मी सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस ठाणे. आज रोजी लासलगाव पोलीस ठाणे येथे शांतता समितीची मीटिंग आयोजित केली होती. त्या अनुषंगाने लासलगावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, पोलीस पाटील तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी सर्व उपस्थित होते. आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने सर्वांना डीजेबाबत बंदी राहील. तसेच जुन्या मार्गानेच गणेशोत्सवाची जी मिरवणूक राहील त्या मार्गाने काढण्याबाबत त्यांना सूचना दिल्या. कोणत्याही रूटमध्ये बदल करू नये. तसेच समाज माध्यमावर आक्षेपार्ह स्टेटस किंवा दोन धर्मामध्ये काही जातीय तेढ निर्माण होईल किंवा कोणत्याही दोन धर्माच्या भावना दुखावतील असं कोणीही वक्तव्य करणार नाही, स्टेटस ठेवणार नाही. तसेच दोन धर्मामध्ये एकोपा राहावा, शांतता राहावी त्या अनुषंगाने त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. तसेच सर्व पदाधिकारी यांना विसर्जनाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमणे, गोताखोर नेमणे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. तसेच गणपती मूर्तीच्या ठिकाणी पुरेसा प्रकाश राहील, तसेच 24/7 तिथे स्वयंसेवक उपलब्ध राहील, अशा त्यांना योग्य त्या सूचना दिल्या आणि सदरची मीटिंग संपवण्यात आली.